तुम्ही शिक्षक भरतीची तयारी करताय का? वर्षानुवर्षे भरतीची वाट पाहून थकलात का? मग हे नक्की ऐका. शासनाने नुकताच एक अतिशय महत्त्वाचा GR जाहीर केला आहे, ज्यामुळे आता फक्त आजची रिक्त पदे नाहीत तर शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस अखेर म्हणजेच मे दोन हजार सव्वीस पर्यंत रिक्त होणारी शिक्षक पदेही पवित्र पोर्टलमार्फत भरली जाणार आहेत. नमस्कार मित्रांनो, मी ज्ञानेश्वर आणि तुम्ही पाहतात Aapali C S C YouTube channel. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शालेय शिक्षण विभागाकडून एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी जारी करण्यात आलेल्या अत्यंत महत्त्वाच्या GR बद्दल, ज्यामध्ये दोन हजार सव्वीस पर्यंत कोणती पदे भरली जाणार, ऐंशी टक्के पदभरतीचा नियम नेमका काय आहे, TAIT दोन हजार पंचवीसचा यात कसा फायदा होणार याची संपूर्ण माहिती दिली आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता पवित्र पोर्टलमार्फत करण्यात येत असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शिक्षक पदभरतीमध्ये शैक्षणिक वर्षाअखेर रिक्त होणारी संभाव्य रिक्त पदे विचारात घेण्याबाबतचा दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी निर्गमित झालेला शासन निर्णय आहे. यामध्ये काय आहे ते थोडक्यात समजून घेऊयात. प्रस्तावनेमध्ये तुम्ही बघू शकता, सध्या राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या म्हणजे जिल्हा परिषद, नगरपालिका आणि महानगरपालिका शाळांमधील प्राथमिक, उच्च माध्यमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षक भरती ही पवित्र पोर्टलमार्फत सुरू आहे. आताच्या नियमानुसार एकूण मंजूर पदापैकी ऐंशी टक्क्यापर्यंतच रिक्त पदे भरली जातात आणि ही भरती TAIT दोन हजार पंचवीस शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीतील गुणांच्या आधारे केली जात आहे. दरवर्षी अनेक शिक्षक सेवानिवृत्त होतात, तसेच शाळांच्या संसार मान्यतेनुसार नवी पदेही उपलब्ध होत असतात. विद्यार्थ्यांना नियमित अध्यापन मिळावं आणि शाळांमध्ये शिक्षकांची कमतरता भासू नये म्हणून प्रत्येक रिक्त पदावर शिक्षक उपलब्ध असणं अत्यंत आवश्यक आहे. तसेच शिक्षणाचा हक्क कायदा दोन हजार नऊ नुसार शाळांमध्ये दहा टक्केपेक्षा जास्त पदे रिक्त ठेवता येत नाहीत. ही बाब लक्षात घेऊन शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस अखेर म्हणजेच मे दोन हजार सव्वीस पर्यंत सेवानिवृत्ती किंवा इतर कारणामुळे रिक्त होणारी संभाव्य शिक्षक पदेही भरतीसाठी धरावीत यासाठी शासनाने हा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. आता शासन निर्णय काय आहे ते बघूयात. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या म्हणजे जिल्हा परिषद, नगरपालिका आणि महानगरपालिका शाळांमधील प्राथमिक, उच्च माध्यमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांमध्ये शाळांना ज्या पदांना संच मान्यता आहे त्या आधारावर शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस अखेर म्हणजेच मे दोन हजार सव्वीस पर्यंत सेवानिवृत्ती किंवा इतर कारणामुळे रिक्त होणारी संभाव्य शिक्षक पदेही आता भरतीसाठी विचारात घेतली जाणार आहेत. आणि ही शिक्षक भरती आधीच्या शासन निर्णयात दिलेल्या मर्यादानुसारच TAIT दोन हजार पंचवीस शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीतील गुणांच्या आधारे पवित्र पोर्टलमार्फत करण्यात येणार आहे. म्हणजे शासनाने अधिकृतपणे दोन हजार सव्वीस पर्यंत रिक्त होणाऱ्या शिक्षक पदावर भरती करण्यास मान्यता दिलेली आहे. तर मित्रांनो, हा होता शिक्षक भरती संदर्भातील महत्त्वाचा GR, ज्यामुळे आता दोन हजार सव्वीस पर्यंत रिक्त होणारे शिक्षक पदेही पवित्र पोर्टलमार्फत भरली जाणार आहेत. जर तुम्ही TAIT दोन हजार पंचवीस ची तयारी करत असाल तर हा GR तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. धन्यवाद.